धर्म, संस्कृती, रूढी, परंपरा आजही भटके विमुक्त जाती जमातीच्या पशुपालक समाजानं राखून ठेवली आहे. परंतु काळाच्या ओघात त्यांच्याजवळ असलेली कला हळूहळू लोप पावत चालली आहे. शहरांचं आधुनिकीकरण झालं, ग्लोबल वॉर्मिंगमुळे हा प्राचीन काळापासून चालत आलेला व्यवसाय संपुष्टात येत आहे. खऱ्या अर्थानं बघितलं तर जल, जंगल, जमीन, जनावर आणि जीवन यांचं संवर्धन आणि संरक्षण पशुपालकांनी केलं आहे. परंतु दुर्भाग्य असं की पशुपालकांविषयीचं धोरण ठरविताना त्यांना विश्वासात घेतले जात नाही, अशी खंत भाजपा भटके विमुक्त आघाडीचे नाशिक महानगर संयोजक सिद्धेश्वर बापू शिंदे यांनी व्यक्त केली. दिनांक 27 ऑगस्ट रोजी सिन्नर तालुक्यातील माळवाडी येथे मेंढपाळ पशुपालकांच्या वाड्यावर एका कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करीत होते. ते पुढे म्हणाले की इतर देशात पशुपालकांसाठी चराई कुरणे धोरण, ग्रेझिंग पॉलिसी असं आहे. तसं आपल्या देशात नाही. भारतात वनसंरक्षण संबंधी कायदे हे इंग्रजांनी त्यांच्या सोयीनुसार केले. भारतीय वन अधिनियम 1927 हा वन कायदा त्यापैकी अत्यंत जाचक आणि व्यापक असल्यानं त्यात बदल करणं गरजेचं आहे. अन्यथा काही वर्षात पशुपालक व्यवसाय संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही, असं भाकीत व्यक्त केलंय. शासनानं पशुपालक भटके विमुक्त जाती जमातीच्या लोकांना सामाजिक न्याय व बहुजन कल्याण विभागाकडून विविध योजना सुरू केल्या आहेत. त्याचा लाभ घ्यावा, तसेच काही अडचणी आल्या तर त्या सोडविण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असं आश्वासन विमुक्त भटके आघाडीचे प्रदेश सरचिटणीस युवराज मोहिते यांनी केलं आहे. पशुपालक मेंढपाळांच्या वाड्यांवर सतोबा देवाचा यात्रा निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भटके विमुक्त मेंढपाळ पशुपालक बांधव आपल्या पारंपरिक वेशभूषा, वाद्याच्या तालावर ठेका धरत वरुण देवताचं नाचून आभार मानत होते. निसर्गराजांनी चांगली कृपादृष्टी केली. शेळ्या मेंढ्यांना चरण्यासाठी मुबलक चारा उपलब्ध केल्याबद्दल सतोबा देवाचे आभार मानले. लाल पिवळ्या रंगांचे फेटे, भंडाऱ्याची उधळण, अंगावर घोंगडी आणि डफावर स्वाभिमानाची थाप मारत सतोबाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलंच्या घोषणा करीत होते. अतिशय नयनरम्य वातावरण मेंढपाळांच्या वाड्यावर दिसून आलं. यावेळी नाशिक शहर सरचिटणीस सुनील केदार यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. नारायण न्याहाळदे, प्रसाद धोपावकर, कार्यालयीन प्रमुख ॲडव्होकेट दीपक पाटील, सौ माधवी शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी परिसरातील मेंढपाळ पशुपालक बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.